नमस्कार, मुक्ताज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. हा जो व्हिडिओ आहे खिचडीचा तो वटपौर्णिमेच्या दिवशीचा आहे, कारण आमच्या दोघीचे पण उपवास होते, त्याच्यामुळं आम्ही सकाळी खिचडी आणि थोडंसं वरण बनवलं होतं. वरण माझ्या मुलाला खूप आवडतं खिचडीवर टाकून खायला. तर वटपौर्णिमेला जेव्हा आजी मला बघत होती की सगळं समजा आधीपासूनची खरेदी, साडी घेणं, मेकअपचं सामान घेणं, काही बांगड्या वगैरे घेणं, नथनी वगैरे असं सगळं बघून ती मला एक दिवस बोलली की हे सगळं करणं गरजेचं आहे का, तरच देव तुम्हाला पावतो का? मी म्हणलं तसं काही नाही, पण आता सगळे करतायत. तर ती म्हणली अगं तेवढेच पैसे तुम्ही पदराला बांधून ठेवा, साड्या तर कुठं घालता म्हणे, तुम्ही आणता साड्या आणि कपाटाला टाकून देता, एक दिवस घालून दुसऱ्या दिवशी ते जगे घालता, जगे म्हणजे गाऊन. तर मला ती गोष्ट पटली. खरंच आपण बाया कपड्यामध्ये खूप समजा इन्व्हेस्ट करतो आणि ती इन्व्हेस्ट बिनकामी आहे असं मला तरी त्या दिवशी कळलं, आधी नाही. तर तुम्हालाही तसं वाटत असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा, म्हणजे मला समजेल की नक्की तुम्हाला हे आवडतात की नाही. Thank you.